ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे. 20 डिसेंबरला मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. शिवसेना शिंदे पक्षाच्या वार्ड क्रमांक 1च्या सिद्धांत प्रदीप अहिरे व वार्ड क्रमांक 8च्या दीपक दौलत जगताप या शिवसेना शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना ओझरकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. उमेदवारांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली होती. या रॅलीसाठी वार्ड क्रमांक 1 व 8 मधील उमेदवारांचा मतदारांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळाल्याचे चित्र दिसत होते. या रॅलीमध्ये माजी पंचायत समिती सदस्य प्रदीप भाऊ अहिरे हे स्वतः सहभागी झाले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ओझरकर नक्कीच त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान देऊन निवडून देतील, अशी चर्चा ओझरमध्ये सध्या सर्वत्र सुरू आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
दोनचे अधिकृत उमेदवार दीपक दौलत जगताप यांची निशाणी धनुष्यबाण, सिद्धांत प्रदीप अनुक्रमांक 1 आहे, त्याची निशाणी धनुष्यबाण आहे. त्याचप्रमाणे दीपक भाऊ जाधव यांची निशाणी धनुष्यबाण अनुक्रमांक 2 आहे. सर्व मतदारांना मी विनंती करतो की शिवसेनेच्या या दोन्ही उमेदवार जे अतिशय समाजसेवा करणारे उमेदवार आहे, ओझर गावाची सेवा करणारे उमेदवार आहे, शिवसेनेचे सर्व सर्व आमचे सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं आपण ओझर नगर परिषदेवर या ठिकाणी शिवसेनेचा पॅनल या ठिकाणी उभा केला. अतिशय कमी वेळामध्ये आपल्या सर्वच उमेदवारांनी अतिशय मेहनत या ठिकाणी घेतली आणि संपूर्ण वार्ड या ठिकाणी पिंजून काढला. त्याप्रमाणे त्याचमध्ये आपल्या ओझर नगर परिषदेच्या थेट लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार इंजिनियर श्वेता प्रदीप आहिरे यांनी स्वतः प्रत्येक ओझर गावातील घर टू घर, प्रत्येक घरामध्ये दोन दोन वेळ जाऊन शिवसेनेची निशाणी त्या ठिकाणी धनुष्यबाणाची पोहोचवली. त्यांच्यासोबत सर्वच प्रभागातील नगरसेवक, 1 वार्डापासून ते 13 वार्डापर्यंत सर्वच नगरसेवकांनी अतिशय मेहनत या ठिकाणी घेतली आणि सर्व मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना विनंती केली की या ओझरचा विकास करायचा असेल तर शिवसेना शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि जो पॅनल उभा केला आहे त्या पॅनलला आपण प्रचंड मताने निवडून द्या, अशी विनंती सर्वच उमेदवारांनी मतदारांना या ठिकाणी केली. उद्या परवाच्या 20 तारखेच्या मतदानाच्या दिवशी वार्ड क्रमांक 1 त्यातील आपले उमेदवार इंजिनियर सिद्धांत प्रदीप आहिरे यांचा अनुक्रमांक पण 1 आहे आणि निशाणी पण धनुष्यबाण आहे. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक 8चे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ जगताप यांची पण निशाणी धनुष्यबाण आहे. त्यांचा अनुक्रमांक 2 आहे. मी सर्व ओझरकरातील मतदारांना या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की अतिशय एक काम करणारे उमेदवार आहे, यांना प्रचंड मताने आपण धनुष्यबाणाचं बटन दाबून या ओझर गावाची सेवा करण्याची संधी द्यावी, ही आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या प्रभात फेरीसाठी रॅलीसाठी उपस्थित झालेले सर्वच शिवसेनेचे उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय.